अरे बाबा, मी काय सांगितलं, इथेच फक्त पंधरा नाही, तिकडे पण पंधरा काढलं, तिथे पण शहरात काढलं. असं नाहीये की तिथे कुठलं?
तुम्ही पंधराने काढलं, नाही,
अरे बाबा, त्यांच्या एक बाबा जिथे त्यांच्या नियका आणि नकाशात जे आहे ना, आता आता आम्ही शिर्डीतली चारी काढली अकरा बारा नंबरची, ऐकून घ्या, काही ठिकाणी ती अकरा अकरा मीटर होती, काही ठिकाणी सतरा मीटर होती. जी नकाशाप्रमाणे आली ती काढली. त्या असं नाही की सरसकट आम्ही एक धरली तशी. जे ऐकून घ्या, जे नकाशाप्रमाणे रिव्हर डेव्हलपमेंट प्रमाणे जे आहे त्यानुसार आपल्याला काढावं लागतं.
पंधरा होती, तुम्ही मग सकाळी बारा काढून गेले, बारा काढून नंतर बारा काढून गेले.
सर मान्य आहे, मान्य आहे.
एक आहे ना, हे बघ, आपण जर ऐकून घ्या, दोन मिनिटं,
दोन मिनिटं, दोन मिनिटं,
नोटीस ऑलरेडी तुम्हाला दिलेली आहे, बरोबर आहे. आता मी फक्त एवढंच म्हणतोय की तुमचं सहकार्य असेल तर काढून घ्या, नाहीतर आम्हाला तर काढावंच लागणार, पर्याय नाही त्याच्यात.
दोन मिनिटं मामा, दोन मिनिटं, एक काम करा साहेब, साहेब दोन मिनिटं, आम्हाला नकाशा बघायला भेटेल का? म्हणजे चारीवर पंधरा मीटर आहे, मागं बारा मीटर आहे, हा नकाशा आम्हाला बघायला भेटेल का? म्हणजे थोडक्यात
तुझी नोटीस दिली आहे ना
तो बाहेरचा आहे, मामा आहे माझे, मामा आहे.
नकाश नोटीस दिली आहे ना, संपला विषय. तुम्ही नोटीस दिली ना त्यांना, मग काय विषय राहत नाही. चला, हॅलो, हा, ते झालं का तुझ्या गावात?
नोटीस बारा मीटरची
सर आम्हाला मुदत
काढून घ्या.
एक दिवस द्या आम्हाला, एक दिवस मुदत द्या आम्हाला, उद्याचा दिवस द्या.
पहिला जागा तर पाहिजे ना, आज काय करता? बोलून ठेवा ना तुम्ही. बोलून बोलून ठेवून कसं काय आम्ही कुठे गेलो पाहिजे ना.
एक दिवस द्या फक्त आम्हाला. एक दिवस द्या आम्हाला, उद्याचा दिवस द्या.
पूर्ण पूर्ण दिवस नाही देता येणार उद्या तुम्हाला.
नाही, उद्या तुम्ही आशोळी लिहून काढा. आम्ही उद्या नाही, उद्या नाही, आशोळीला आम्ही काढू.
बारापर्यंत काढा. उद्या बारा पर्यंत काढून घ्या. बारा पर्यंत काढून मग आम्ही नकाशा काढू. तुम्हाला बाराची वेळ दिली.
काय म्हटले
ते अधिकारी आले होते ना सर, त्यांनी सांगितलं ना बारा मीटर, आम्ही बारा मीटर खाली करून दिलंय त्यांना. मग त्यांचा त्या विषय मिटला ना तिथंच. बारा मीटर आम्ही त्यांना खाली करून दिलंय, आम्ही त्यांना कोणत्याच गोष्टीला आडवं आलो नाही. मग त्यांनी रिटर्न कारवाई करून गेले ना त्यांनी त्यांनी रिटर्न यायचं काहीच कारण नाही त्यांचं. एकदा ते रिटर्न येऊन त्यांनी डायरेक्ट आमच्या घरावर जेसीबी घातला. काय कारण त्यांचं जेसीबी घालायचं? आणि परत बारा मीटर आम्ही काढलेलं, त्यांचं म्हणणं आहे पंधरा मीटर काढायचं.
म्हणणं काय?
मग तुम्हाला पंधरा मीटर काढायचं ना, तुम्ही पंधरा मीटर गावापासून काढीत आणा, आम्ही पण खाली करून देतो, आमची काय हरकत नाही.
तीन घरावर काय अन्याय?
काय नेमकं घडलं ते सांगा.
तुम्ही इकडे बघा. गौतम नगर पासून बारा मीटरने काढत आले ते, हं? ते बारा मीटर काढून गेले आणि पुन्हा ते रिटर्न रिटर्न कुणीतरी व्यक्ती सांगितलं त्याला का हे तीन घरांचं आहे ना पंधरा मीटरने काढा. मग ते परत रिटर्न आले का आम्हाला पंधरा मीटरने काढायचं. मग तुम्ही सगळ्यांनी बारा मीटर काढत आले, हे तीन घरासाठीच पंधरा मीटर का?
मग असं अन्याय का आमच्यावर? आम्हाला न्याय पाहिजे ना. मग आमच्या तीन घरांतर पंधरा मीटर असेल तर मग आम्ही जायचं कुठे अचानक?
शासनाला शासनाची कारवाई नियम पाळला.
आम्हाला
चौदा तारीखपासून चौदा चौदा तारीखपासून बारा मीटरचा शासनाचा त्याचा जे नियम बनवला.
नियमाच्या विरुद्ध बोलत आहे.
त्याच्यानंतर चारीवर आल्यानंतर त्यांचे जे समोरचे एक्स वाय झेड व्यक्तीचे गाळे पण वाचले, बरोबर. मग तिथून पुढे आल्यानंतर आमची आमची बारा मीटरची कारवाई व्हायची, आता आम्ही त्यांना ते मोकळं करून दिलं. त्याच्यानंतर ते तीन चक्कर मारले. स्थानिक स्थानिक राजकारणी स्थानिक राजकारणी त्यांना बाजूला घेऊन गेले, त्यांचं काय बोलणं ते वगैरे झालं. त्याच्यानंतर ते रिटर्न आले. दोन मिनिट दोन मिनिट थांबा ना. अरे माझं पूर्ण बोलणं होतं. त्याच्यानंतर ते रिटर्न आले. रिटर्न आल्यानंतर तो अधिकारी आधी सेकंड अधिकारी होता, त्यांनी मोठ्या अधिकाऱ्याला बोलून घेतलं. मोठा अधिकारी म्हणजे पी डब्ल्यू टीची जागा आहे, तुम्हाला बारा मीटरने आम्हाला आमच्या मनाने जी कारवाई करणार पंधरा मीटरपर्यंत पाहिजे. म्हणजे आम्ही त्यांना प्रस्ताव मांडला का तुम्ही बारा मीटर सरसकट राज्य सरकारने नियम दिलेला बारा मीटर आम्ही ते ऑलरेडी तुम्हाला देतोय. ते म्हणे आम्हाला पंधराच पाहिजे. तर त्यांना मग मी मी रिक्वेस्ट केली त्यांना का तुम्ही पंधरा मीटर पहिल्यापासून काढी द्या, मी माझं घर पंधरा मीटरच्या जर आता असेल तर मी काढून देतो.
सर आम्ही
राहत्यापासून सुरुवात.
आमचे लहान लहान लेकरं कुठं जायचे घेऊन बरं? हा? एवढे आमचे लहान लहान लेकरं आहे, कुठं जायचं आम्ही?
एका वेळेस एक बोला.
पोरं लहान लहान आहेत आमचे, एवढ्या वर्षापासून आम्ही इथं राहतो. मग आम्हाला काहीतरी त्यांनी न्याय दिला पाहिजे ना. तुम्ही आम्हाला बारा मीटर मोजून गेले आणि पंधरा मीटरच तुम्ही हे केले तर आमच्या आमच्या घरात राहायचे कुठं? लहान लहान पोरांनी घेऊन कुठं जायचं? पन्नास वर्ष झाले आम्हाला इथं राहून.
नाव देऊ का यांनी जातीवाद केला?
हा, जातीवादच केला त्यांनी, त्यांनी जातीवादच केला
केला यांनी अन्याय केला.
आणि फक्त या तीन घरांसाठी का बरं असं?
शिरून जाऊ.
बरं, तुम्ही तीन घरं म्हणजे काय नेमकं कधी
आमचे तीन
आम्ही पन्नास वर्षापासून राहतो सर. आमच्या सासू सासरे राहतात पन्नास वर्षापासून, तसं आम्ही राहतो. मग यांनी कशाला आम्ही आम्हाला अडवायचं? एकदा नाही दोनदा तीनदा. आता ही संध्याकाळची वेळ किती वाजले, मग किती किती वेळा आणायचं? एकदा सरकारने एकदा सांगितलं, मग परत परत यायचं काय काम आहे हो सर? हां, काहीच काम नाही ना, वाद घालायचं एवढं काहीच काम नाही ना आम्हाला. जेव आमचं जेवढं राहत होतं तेवढं सर आम्ही राहतोय ना.
तुम्हाला अगोदर समजा सुरुवातीला किती मीटर काढायला लावलं होतं?
बारा हा, बारा.
बारा मीटर.
बरं, ते कधी आले होते त्यावेळेस?
त्यावेळेस आता सात सात आठ दिवस आधी त्यांनी नोटीस दिली होती आम्हाला, रांगोळी टाकून दिली होती त्यांनी. तेवढ्यापर्यंत आम्ही खोललं, सगळं केलं. आणि मग चार वेळेस यायचं काय काम आहे? सकाळपासून तीन वेळेस आले, तीन चार वेळेस. आणि कशामुळं?
कोणाच्या तरी सांगण्यावरून
केली सर, तर ही सगळीकडे बारा मीटर केलेली आहे, बरोबर. आणि सुरुवात कुठून केली? राहत्यातून केली. मग ठीक आहे, बारा मीटर केली त्यांनी, त्या दिवशी आखणी करून गेली सगळीकडे, सगळ्यांनी त्याच्या त्याच्या पद्धतीने काढलं. ज्यांनी काढलेलं नाही त्यांनी ती कारवाई केली.
सकाळी आल्यानंतर साडेबारा वाजता इथं कारवाई चालू होती. इथून ते गेले खालती, खालती कारवाई झाली, तिथून पलीकडची कारवाई झाली. आल्यानंतर चारीवर थांबले. इथून एक स्वायजड व्यक्ती ज्याचा वाद चालू होता तो तिथं चारीवर गेल्यानंतर त्यांना काय सांगितलं काय नाही, तो स्वतः त्यांच्यासोबत इथं आला आणि हे काढा याचा वाद चालू आहे. आता ती न्यायप्रविष्ट गोष्ट आहे, त्याच्यात कोणालाच बोलता येत नाही न्यायप्रविष्ट मानल्यानंतर, बरोबर ना. तर दुसरी गोष्ट त्यांनी इथं सांगितल्यानंतर त्याच्यासोबत दुसरे व्यक्ती होते ना ते, तर त्यांनी पण काय सांगितलं, नाही नाही आता इथं राहायचं काय विषय नाही काही नाही म्हणे. परत आम्ही पोलीस स्टेशनला गेलो त्याच्याबद्दल सांगायला, तिथं काही केस घेतली नाही. त्याच्यानंतर आता ते नवीन साहेब आलेले इथं, ते दोन तासापासून आम्हाला एवढंच सांगतात की सगळीकडे पंधरा मीटरची कारवाई आहे. आता तुम्ही सर पत्रकार आहे, तुम्हाला पण माहिती आहे सगळीकडे पंधरा मीटरची कारवाई झालेली आहे का?
साहेब कोणते पीडब्ल्यू डीचे, एमजीडीचे का पोलीसचे?
पी डब्ल्यू डीचे पी डब्ल्यू डीचे आम्हाला पोलीस जे आहे ना निरीक्षक साहेब, दबाव
बरं, दबाव कोणाचा आहे तुमच्यावरती?
आमच्या पी डब्ल्यू डी
ते फक्त पी डब्ल्यू डीचे साहेब आहेत त्यांचा.
बर, आणि जातीय राजकारण कोण खेळतंय याबद्दल कोणता पक्ष जबाबदार आहे, माणूस जबाबदार आहे?
हां, पक्ष वगैरे नाही, याच्या शासन जबाबदार आहे. आणि जे कोणतं शासन जे इथं अवेलेबल आहे ना आम्हाला त्रास देण्यासाठी सगळ्यांना तीन चार घरापुरतं फक्त त्यांनाच. आणि मला एक सांगा सर, एक सोपी गोष्ट आहे, एक मिनिट एक मिनिट सर, शासकीय अधिकारी बस तेवढंच, आणि त्यात
कोण कोण नेमकं पुढारी आहे का शासन नेमकं कोण आहे? हा.
शासकीय अधिकारी इथंच पंधरा मीटर काढायचे.
पुढारी ज्या पुढारीने शासकीय अधिकाऱ्याला जे आणलं ना तेवढंच. दुसरी गोष्ट सर मला एक सांगा, जर पंधरा मीटरची त्यांना एवढं ऑब्झर्वेशन इथं कारवाई करायची होती, इथून जाताना नाही केली, रिटर्न जाताना नाही केली, त्या व्यक्तीनं सांगितल्यावरच कसं काय आली? बरं दुसरी गोष्ट, आत्ता त्यांनी सकाळी आलेले इथं दहा अकरा वाजता कारवाई करायला, एक वाजता सगळी कारवाई झाली. त्यांनी आत्ता शेवटची कारवाई आम्ही सांगण्यावरून, आम्ही शासन आहे का, आम्ही मंत्री का, आमच्या सांगण्यावरून एक आत्ता छोटी कारवाई केली त्यांनी, तुमच्या समोर कारवाई केली त्यांनी, ती पण छोटी कारवाई केली, ती नियमात बसत नाही, कुठंच बसत नाही.
त्यांच्या त्यांच्याच घरात ती बी नऊ मीटर वर.
हां ती बी, आणि मग जाताना का दिसले नाही त्यांना ती कारवाई करताना?
केली मग
एवढंच म्हणणं आहे, जातीवादी झालेला इथं सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे इथून कोणी आम्ही जाणार नाही आहे.
मोठे लोक.
जर जे सी बी येत असन ठीक आहे, आम्हाला सगळे शिकलेले याच्यात अडणी कुणीच नाही, आम्ही अधिकाऱ्यांना काही बोलणार नाही काही नाही, पण आम्ही इथं झोपून घेणार, औषध घेणार, काय घेणार, आम्ही इथून जाणार नाही. कारण बारा मीटर आहे तर बारा मीटरच पाहिजे.
बारा मीटर आहे का बारा?
शेवटचा संदेश महसूल मंत्री, सॉरी, शेवटचा संदेश मंत्री राधाकृष्ण विखे पाटील किंवा डॉक्टर सुजयदादांना काय द्याल?
आणि केस
नाही यांना काहीच सांगणं नाही साहेब, आमची एवढी पोच नाही आहे.
कारण तुम्ही मतदान केलेलं आहे.
आम्हाला इथं फक्त शासनाकोणाच शासनाकोणाच आम्हाला आहे ना या दलित समाजाला आहे ना न्याय भेटत नाही, तर तिकडं आमचं जायचा काही विषय येत नाही, आम्ही त्यांच्याकडे मागणी करू शकतो, आमची अपेक्षा आहे.
काहीच नाही, काहीच म्हणजे काहीच. हा विषय येत नाही.
मग जर येत असेल साहेब, आमचं आता ही बाईट त्यांच्यापर्यंत जात असेल तर त्यांनी सुद्धा आहे ना ह्या कारवाईचं म्हणजे नीट विचार केला पाहिजे का सगळीकडे जर बारा झालेले आहे तिथं का पंधरा करते, आणि ते बी पंधरा तीन चार घरापुरते का करताय?
तुम्ही असं कोणाच्या खाजगी जागेत अतिक्रमण केलंय का?
चारच घरापुरते करते
कोणाच्याच खाजगी जागेत नाहीये, ज्याच्या
त्याच्यामुळं त्याच्यामुळं
सगळे पीडब्ल्यूच्या जागेत अतिक्रम आहे.
खाजगी जागेत आहे त्यांनी खा ज्याच्या खाजगी जागेत आहे त्यांनी इथं उतारा आणून द्यावा का माझी खाजगी जागा आहे. दुसरी गोष्ट सर, पन्नास वर्षापासून इथे राहतात, बरोबर, आमचे जन्म वगैरे सगळे इथं झालेले आहे. दुसरी गोष्ट मला सांगा सर, का जर तो म्हणतोय समोरचा व्यक्ती किंवा कोणी, मी कोणाचं नाव घेत नाहीये अजून पण, तर जर समोरचा व्यक्ती म्हणतोय का कारवाई करा, मग आता हे जे दुपारी अधिकारी होते हे त्याच्या अंडर काम करतात का? मग त्यांनी काही पैसे वगैरे दिले का यांना?
माहिती अशी आहे की येथील जे अ, शेतकरी होते, क- क- शेतकरी कुटुंब आहे, त्यांनी काही पु- दिवसा वर्षांपूर्वी काही कुटुंबांना राहण्यासाठी इथं तात्पुरत्या स्वरूपात जागा दिली होती.
हां सर दिली आहे, एक मिनिट सर, दिली आहे तर त्यांच्याकडे त्यांचा उतारा पाहिजे ना सर,
अहो त्यांचे जन्म नव्हते.
त्यांच्या आई बापाने.
उतारा तर लागेल ना.
उतारा पाहिजे ना. आणि दुसरी गोष्ट मला एक कळालं नाही, अधिकारी मगाशी काय म्हणतात का तुम्ही गव्हर्नमेंटच्या जागेत राहतात, आम्ही ती कारवाई करतोय बारा मीटरची, बरोबर ना? बरं इथं पंधरा मीटर करताय. त्याच्यानंतर काय म्हणतात, त्यांनी तुमच्यावर केस केलेली आहे, तुम्ही फक्त ते काय नाही का समोरून फिर्याद फिर्यादी ते आहे म्हणे. मग जे अधिकारी होते ते त्यांच्या साईडनं कसं काय बोलताय, त्यांना काय माहिती समोरून हे केलं आणि ते केलं. त्याच्यामुळे इथं सगळा जातीवाद होतोय सर.
तुमचं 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 स्पष्टीकरण काय? तुम्ही शासकीय जागेत राहते असं आहे का खाजगी जागेत राहत नाही?
नाही, खाजगी जागेत नाही कोणाच्या इथं. दुसरी गोष्ट सर, शासकीय जागेत राहतोय ना त्याला पण नियम काय आहे का राहत्यापासून गौतमनगरपासून तर इथपर्यंत म्हणजे जेवढं काय आहे बारा मीटरची कारवाई झाली सर, तर तेवढी तिथं आखून गेले होते. जर पंधराच करायची होती तर त्यांनी पंधरा मीटरची आखणी करायची होती. दुसरी गोष्ट, डबल चक्कर झाला यांचा, जातानाच काय केलं नाही, दोनदा चक्कर झाला.
एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा.
तुमचे तुमचा विषय लक्षात घ्या.
ओके सर.
नैसर्गिक न्यायाची अपेक्षा आहे आणि ती प्रत्येक नागरिकाला अधिकार नैसर्गिक न्याय मागण्याचा.
त्यांनी पीडब्ल्यूडीने जे दिलेलं आहे त्यानुसार आपण काढतोय.
साहेब ते गाळे पण मोजायला लावा ना, गाळे पण मोजायला लावा, घ्या गाळे मोजून.
जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगनुसार कायदेशीर कारवाई चालू आहे.
ऐका ना, गाळे पण मोजायला लावा.
हा, जिथे जिथे आवश्यक मार्किंग आहे त्यानुसार सगळं काढलेलं आहे आणि त्याचनुसार नियमाप्रमाणे कारवाई होत आहे.
शहरात शहरात देखील पंधरा मीटरची कारवाई झाली आहे, मात्र जास्तीत जास्त कारवाई जी दिसून येते ती बारा मीटर पर्यंत करण्यात आलेली आहे. आणि हा ते रहिवासी आहेत ना, म्हणजे कौटुंब.
सार्वजनिक बांधकाम विभागाने जी काही मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगनुसार कारवाई करतायत ते.